आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीने अतिशय थाटामाटात व आनंद उत्सवात शिवजयंती साजरी केली. शनिवार बाजार येथून सायंकाळी 6 वाजता सुभाषदादा जावळे, व्यंकटराव शिंदे, राजेशदादा वेटेकर, धम्मदीपभाऊ रोडे, विशालभाऊ बुधवंत, अक्षयभैया देशमुख, किरण तळेकर, दीपक वारकरी, माणिक पोडे, किशोर चव्हाण, गीता सूर्यवंशी, शिवा मोहिते, किरण शिंदे, श्रीकांत शिंदे, बाळासाहेब पानपटे, गणेश सूळ, संजीव पोळ, सुशांत साळवे, नीरज ठाकूर, नरेश खैराजानी, नासिर शेख, अक्षय जगताप, ईशान अवचार, नागेश काकडे, दत्ता काकडे, ओंकार शिंदे, सुशीलाताई चव्हाण, माया पकाने, सिंधू चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून निघालेल्या सार्वजनिक शिवजयंतीमध्ये अबालवृद्धांनी सहभाग नोंदवला. अश्व पथक, वासुदेव पथक, गोंधळी पथक, सजीव देखावे, हलगी पथक, भजनी मंडळ, वारकरी मंडळ व महाराजांची भव्य मूर्ती या जयंतीचे आकर्षण ठरले. कसल्याही प्रकारचा गालबोट न लागता अतिशय चांगल्या प्रकारे जयंती साजरी केल्याबद्दल समस्त नागरिकांचे सार्वजनिक शिवजयंतीने आभार मानले आहेत.
परभणी तालुक्यात असलेल्या मौजे मिरखेल येथे ग्रामस्थांनी आज 20 फेब्रुवारी रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असून संबंधित निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मिरखेल गावात गट क्रमांक 192 आणि 194मध्ये पारधी समाजाच्या काही व्यक्तींनी त्यांच्या महिलांना समोर करून ग्रामस्थांच्या जागेवर बेकायदेशीररित्या अतिक्रमण केले आहे. त्यांना तेथून निघून जाण्यासाठी सांगितले असता यांचे असे म्हणणे आहे की ही जमीन आमचीच आहे. गावातील सरपंच व प्रतिष्ठित नागरिकांना बोलावून त्यांना वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु पारधी समाजाचे हे लोक ऐकण्याच्या मानसिकतेत नाहीत. पारधी समाजाच्या महिला गावातील महिलांना देखील त्रास देत आहेत. एवढेच नव्हे तर गावातील पुरुषांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचीही धमकी दिली जात आहे. म्हणून या अतिक्रमण करणाऱ्या पारधी समाजावर योग्य ती कायदेशीर कारवाई करून सहकार्य करावे असे निवेदन मिरखेल येथील ग्रामस्थ उमेंद्र देशमुख व ग्रामस्थांनी दिले आहे. परभणी तालुक्यातील असलेल्या टाकळी कुंभकर्ण येथील शेतकऱ्यांनी आज परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की प्रलंबित रब्बी पीक विमा 2022-23 देण्यात यावा. आता शेतकऱ्यांचे रब्बी पीक नुकसानाचे दावे होऊन देखील नुकसान भरपाई मिळालेली नाही. नुकसान भरपाई देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सदरील निवेदन हे परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
कापूसचा पीक विमा ICICI कंपनीद्वारे रिजेक्ट करण्यात आला.
या कचेरी व विमा कार्यालय यांना सातत्याने निवेदन देऊनही अद्यापही कुठल्या प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही.
17 नोव्हेंबर 2023 रोजी जो अवेळी पाऊस पडला होता त्यावेळेस कृषी विभागाने अधिसूचना काढून शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं 27 नोव्हेंबर रोजी.
कुंभकर्ण महसूल मंडळावर सातत्याने अन्याय झालाय. त्यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी दिलेल्या निवेदनावर प्रभाकर भाऊसाहेब कदम, श्रीकांत कदम यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्याही आहेत.
आणि रीतसर शेतकऱ्यांनी तूर आणि कापूस पिकाची तक्रार केलेली होती, तरी पण ICICI Lombard कंपनीने विनाकारण शेतकऱ्याच्या तक्रारी रिजेक्ट करण्यात आल्या. त्यामुळे टाकळी कुंभकर्ण महसूल मंडळातली बरेच शेतकरी विम्यापासून वंचित आहेत. आज रोजी त्यांच्या विचारणा केली असता ते म्हणजे तुमच्या तुम्ही जी तक्रार केलेली आहे ती रद्द झालेली आहे. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर सत्याग्रह आंदोलन केलं आणि आम्हाला पीक विमा मिळावा अशी जिल्हाधिकारी यांना निवेदन केलं. जिल्हाधिकारीने यांनी दिनांक 23 रोजी एक शेतकरी आणि कंपनीची मीटिंग लावून आम्हाला आश्वस्त केलं की तुम्हाला पीक विमा मिळवून देतो असं आवाहन केलं.
परभणी तालुक्यात असलेल्या मौजे पोखर्णी येथील शेतकरी विठ्ठल ज्ञानोबा वाघ यांनी परभणी तहसीलदार यांना निवेदन दिले आहे की माझे भाऊ गुलाब वाघ यांचे शेतसुद्धा माझ्या शेतजमिनीला लागून असून शेती करण्याकरिता मला अडथळा ते निर्माण करीत आहेत. माझ्या शेतातील कामगारांना, सालगड्यांना जीव मारण्याच्या धमक्या देखील ते देत आहेत. शेत गट नंबर 200 पोखर्णीमध्ये शेतीला नरहरी बोने यांच्याकडून मी विकत घेतले असून तरीसुद्धा गुलाब वाघ हे नरहरी बोनवडे यांना तू पाणी का दिले म्हणून माझ्या भावाला पाणी का देतोस, अन्यथा तुझ्याकडे पाहावे लागेल अशाही धमक्या देत आहेत. अशी तक्रार या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी तहसीलदार यांना दिली आहे. तरी गुलाब वाघ यांच्यावर कायदेशीर कारवाई करून
मागच्या सोयाबीन पिकाच्या शेतकऱ्यांनी मध्यस्थ
या निवेदनावर त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे अशी मागणी केली आहे.
कमिटीला कशी तरी शेती व्हायतीचा आम्ही प्रयत्न म्हणजे चालू केले, पण नंतर रोजच ते शेतीत येऊन पाणी अडवणं, बाया अडवणं, गड्याला धमकी देणं, मला धमकी देणं, जीवे मारण्याची, अशा प्रकारे त्रास देत आहे. आणि स्थानिक पोलीस स्टेशन दैठणा हे पैसे घेऊन तिथं आरोपीला मॅनेज होत आहे. याच्यापूर्वीच एक 326ची केस दाखल झालेली आहे. 25 तारखेला, 25 नोव्हेंबरला गुन्हा दाखल म्हणजे घटना घडली होती. 28 नोव्हेंबरला दैठणा पोलीस स्टेशनने ती तक्रार नोंद केली. आणि त्याच्यानंतर पण काल एक 17 तारखेला शेतात जाऊन माझ्या पाणी अडवलं, मला धमक्या दिल्या, गड्याला धमक्या दिल्या. तसंच दुसऱ्या एका शेतात मी विकत पाणी घेतलं होतं नरहरी बोनेवाडचं, तर त्यांना पण धमक्या दिल्या की पाणी देऊ नको माझ्या भावाला, दिलंस तर तुझला बी मी मारण, असं तसं त्याला पण धमक्या देऊन आला. रोज फोन करतो त्याला, पाणी देऊ नको, अशा प्रकारे रोजच मला त्रास आहे. याच्यावर प्रशासनाने योग्यच वेळीच कार्यवाही करून मला न्याय द्यावा किंवा मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
परभणी जिल्हाधिकारी यांना कावलगाववाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील आनंदा संभाजी डाके, सोपान डाके, ज्ञानेश्वर डाके यांनी निवेदन सादर केले असून सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की शेतशिवार मोजे धानोरा मोत्या शेताशेजारी गोदावरी नदी आहे. या नदीतून काही अज्ञात व्यक्ती अनधिकृतपणे वाळू उपसा करीत आहेत. संबंधित व्यक्ती आमच्या शेतातील मोटारीचे, किटकॅटचे नुकसान करत आहेत. त्यासोबतच शेतातील असणारे पाईप देखील फोडत आहेत. त्यांना अडवण्याचा प्रयत्न केल्यास ते आमच्या अंगावर येत आहेत व शिवीगाळ देखील करत आहेत आणि अंगावर टिप्पर घालू अशा प्रकारच्या जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. हा विना अनधिकृत वाळू उपसा रोखण्यात यावा याकरिता सदरील निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात येत आले आहे.
पेडगाव पानेरा परिसरात नव्यानं होऊ घातलेल्या औद्योगिक वसाहतीला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनही देण्यात आले. परभणी तालुक्यातील पेडगाव पानेरा रेल्वे लाईन परिसरात होऊ घातलेल्या नवीन औद्योगिक वसाहतीला विरोध दर्शवण्यात आला आहे. याबाबत पेडगाव पानेरे परिसरातील शेतकऱ्यांनी मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदनही देण्यात आले. जिल्हाधिकारी रवींद्रनाथ गावंडे यांनी हे निवेदन स्वीकारले आहे. निवेदनात म्हटले आहे की 2 दिवसांपूर्वी वृत्तपत्रातील बातम्यांमधून ग्रामस्थांना कळाले आहे की पेडगाव पानेरा शिवारात राष्ट्रीय महामार्ग 61ने रेल्वे लाईन दरम्यानच्या परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी परभणी येथील प्रादेशिक अधिकाऱ्यांना पत्र देऊन स्थळ पाहणी अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. त्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित जागेची पाहणी केल्याचे त्यांना समजले.
कडून असे आदेश आले होते की ह्या ठिकाणी जाऊन सर्वे करा, परंतु आमच्या गावातील परिसरातील शेतकऱ्यांना किंवा ग्रामपंचायतला किंवा महसूल अधिकाऱ्यांना कुठलीही कल्पना, इव्हन कलेक्टर ऑफिसला सुद्धा त्याची कुठलीही कल्पना नाही.
याबाबत स्थानिक शेतकऱ्यांना किंवा संबंधित गावाच्या ग्रामपंचायतींना व येथील तलाठी महसूल अधिकारी यांना कुठलीही कल्पना देण्यात आलेली नाही. संबंधित परिसरात शेतकऱ्यांना कुठलीही कल्पना न देता त्यांच्या शेताची पाहणी करणे योग्य आहे की नाही?
आणि अशा पद्धतीने येऊन आमच्या माघारी शेतकऱ्यांच्या माघारी येऊन शेतकऱ्यांच्या जमिनीचा सर्वे कुठल्या तरी लोकलच्या एका कार्यकर्त्याच्या मनावर त्यांनी ह्या ठिकाणी केल्याचं आमच्या निदर्शनास ह्या ठिकाणी आलं.
ज्या भागात ही नवीन औद्योगिक वसाहत प्रस्तावित केलेली आहे ती जमीन एकदम सुपीक आहे. या भागातील सर्व शेतकऱ्यांचा या प्रस्तावित औद्योगिक वसाहतीला आपल्या शेतजमिनी देण्यास विरोध आहे.
आणि ही जी जमीन पेडगावची जी आहे ती पेडगाव जमीन अतिशय सुपीक आहे आणि ज्वारी पिकवणार तो एक पट्टा आमच्या गावातला सुपीक पट्टा आहे आणि ती जर जमीन आमची गेली तर आमचे शेतकरी सगळे आज रस्त्यावर येणार आहेत.
त्यामुळे पेडगाव पानेरे परिसरात नव्याने होऊ घातलेल्या औद्योगिक वसाहतीला सर्व शेतकऱ्यांनी विरोध असल्याने याबाबत होत असलेल्या प्रस्तावित कारवाई ताबडतोब थांबवावी, नसता भविष्यकाळात परिसरातील शेतकऱ्यांना तीव्र आंदोलन करू असा इशाराही या निवेदनात शेतकऱ्यांनी दिला आहे.
कारण अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण त्या भागामध्ये जास्त असल्यामुळं त्यांचं उपजीविकेचे साधन शेती हेच आहे आणि शेतीची जमीन ही उद्योगधंद्याला काढून शेतीचं उत्पन्नाची जमीन जर काढून उद्योगधंद्याला द्यायचा विचार शासनाचा असेल तर याला आमच्या परिसरातून आम्ही जीवाच्या आकांताने याला आम्ही विरोध करणार आहोत. आणि दुसऱ्या परिसरातील सगळे शेतकरी आज कलेक्टर साहेबांना भेटलो, कलेक्टर साहेबांना आमच्या भावना आम्ही कळवल्या. जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आमचा विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत कळूत असं सांगितलं आणि सुपीक जमीन आम्ही MIDCसाठी घेणार नाहीत असं आश्वासन आम्हाला ह्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी दिल्यामुळे आमच्या ह्या ठिकाणी समाधान झालेलं आहे. आणि जर भविष्यकाळात जर शेतकऱ्यांना बळजबरी करून जर शासनाने ह्या जमिनी संपादित करण्याचा प्रयत्न केला तर आमच्याकडून त्यासाठी प्रचंड विरोध होणार आहे आणि त्या विरोधाला सामोरं जायची तयारी शासनाने ठेवावी आणि विनाकारण त्या ठिकाणी करू नये अशी एक विनंती त्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे.